आमच्या घरचा कूलर एकाएकीच फुटफाट झाला बापा, फुटलाच. <laughs> त्याचा पत्ता निरा खटखट खटखटच वाजलं. मी इतकी भेली, मग बाहेरून अशी घरातच आली फक्त, आणि आयुषचे पप्पा पण घरातच होते. एकदमच असा खटखट खटखट आवाज आला आणि समजले की बापा रे, कूलरच पानच तुटलं डायरेक्ट. बरं झालं आयुषचे पप्पा घरात होते आणि पटकन त्यानं बटन बंद केलं. मी तर एवढी भेली होती, म्हटलं बापा रे काय झालं घरात, घरच फुटलं की काय, लटलट कापतच जाऊ मी. काय झालं,
लय नुकसान झालं बा.
काय झालं
हे फाडून निघालं बाहेर. हे पाय,
बापा रे,
हे पाय केवढं आहे.
माय बाई, पायातून फाटून पत्त बाहेर निघाला. पत्त कुठं आहे हो, दाखवा.
एवढा मोठा पत्ता आहे झालं. पाय पत्ता असं लागलं गेले असं.
सांग, एवढं मोठं पत्त डायरेक्ट कूलरच्या वरून टपावरून निघालं. आपण खालूनच पाहू राहिलो, खालून पडलं तर. एवढी खराब परिस्थिती चालू आहे, काय सांगावं तुम्हाला. टीव्ही कालच बंद पडली, आपापच बंद पडली, आणि कूलर आज बंद पडला डायरेक्ट, त्याचा पत्ता फाटून वरून निघाला. <laughs> त्याला असं वाटलं की बा पत्ता फाटला तर दुसरं पत्ता लावता येते, पण हे कोणाला माहीत की ते वरून निघालं म्हणून. आता त्यानं लक्ष दिलं, लय नुकसान झालं म्हणतात. काय करावं, लयच गिरेमान खराब लागले आमच्या मागं. आशूच्या पप्पांना आता कूलरचं समोरचं तोंड काढलं बापा, खोलखाल करू राहिले. पाय एक पत्तं तुटलं, लोखंडाचं आहे म्हटलं ते, तरी पान तुटलं त्याचं. दाखव हो द्या बरं, कुठून तुटलं, निघून नाही राहिलं.
निघून राहिले ते बाहेर. काढा लागत ते आता एक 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 खोलून.
रोज या कूलरच्या खाली माजर बसत असते. आम्हाला वाटलं माजरच कटली म्हटलं आता आमच्याच्यानं. बरं झालं बापा माजर नव्हती बसेल. एक वर्ष नाही झाले या कूलरले. सांग, याच्यातून लगे पत्तं निघालं. हे बाय इकडे गेलं मग याचं पत्तं. हे बाई होती पाना नाही दिसू राहिला का?
दुकानातून.
आणा मग जा. लयच बेकार काम होऊ राहिलं बा. दुष्काळात 13वा महिना. मी त्या दिवशी जेवायला बसली फक्त आणि टीव्ही लावली तर टीव्ही आपोआप बंद पडली. झालं ते टीव्ही बंद पडली. त्या दिवशी मोबाईल होता तर मोबाईलही बंद पडला. आता हा कूलरही बंद पडला. काय निरा बेकारच काम होऊ राहिले. त्यात 2 महिने झाले पाऊस एवढा चालू आहे, कामं नाही धंदे नाही, वावरातले कामं बंद आहे. कसं काय करावं काही सुचूनच नाही राहिलं. एखाद्या वेळेस येते ना एखादं म्हणजे नुकसान व्हायचं असलं चौबाजूनं येते. एवढं बेकार काम झालं. आता आम्ही विचार करू राहिले की नेमकं झालं काय आमच्या घराले, <laughs> जादूटोना केला काय कोण.
हे काय, हे दुसरे पत्त मोडेल आहे.
माय बाई, दुसरे पत्ता मोडलं.
हा, हे.
बरं झालं मग पटकन तुम्ही बंद केला फॅन.
हम्म.
दाखवा बरं त्याचं ते दिसते काय तर मोडेल तोडेल. माय हो दिसते हो, इकडूनही मोडलंच पुरस. काय माय अकात झालाय पाय, दुसरंही पत्ता मोडलं. जाय तिकडे सरस घरच मोडून टाका म्हणा आमचं बापा. आज जरासं ऊन तपू राहिलं, आता सकाळपासून वावरात जा लागीन, निंद्या गिंद्याले जा लागीन. त्यातनी आशूची तब्येत नाही बरोबर, माई तब्येत नाही बरोबर, आणि त्यातनी मला कालपासून इथंच आहे ना गाठ आली, पण मी आयुषच्या पप्पाला सांगूनच नाही राहिली. मी म्हटलं आणखी टेन्शन घेते ना, आणखीच तर काम धंदे नाही काही नाही, अजून टेन्शन घेते, म्हणून मी काही सांगून नाही राहिली. वा तिचा गाठ आली, इथलीशी गाठ आहे, जाऊ द्या, झाली तर झाली बरी, पाहिल्या जाते. <laughs> काय करा मग आता. त्यातनी घरातले एक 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 नुकसान निघू राहिलं, काम धंदे नाहीत ना काहीच नाही. बाहेर ते आजी बसलेली आहे, त्याची बीपी वाढली उन्हानं, त्याच्यासाठी आयुषचे पप्पा साखर आणि पाणी घेऊन गेले होते त्या आजीसाठी. तर महिन्याभरापासून निरा पाऊस पाऊस चालू आहे आणि आता एकाएकी एवढं ऊन तपलं, ते आजी रस्त्यानं म्हणजे रस्त्यानं जात होती, त्या आजीची एकाएकीच बीपी वाढली. बरं झालं मग दरवाजा गेट उघडं होता, आवाज दिला त्यानं. आशूचे पप्पा साखर पाणी आणि मिठाचं पाणी पण घेऊन गेले, म्हणजे साखर पाणी त्यातनी मीठ <laughs> असं सरबत करून नेलं त्यानं. चला आता आजी गेल्या, त्याला बरं वाटू राहिलं, त्यानं साखर पाणी पेलं तर त्याले आराम पडला. आता घरी गेल्या ते. आता पाहू आयुषचे पप्पा काय करू राहिले तर. कुत्री आली हो माय, पिलाची माय आहे. हे घे पोळी खाते का आता, तिला पोळी टाकतो ना, चालेल. हे घे पोळी घे, घे खाते. कुत्र्याला भूक लागते, ऊन तपू राहिला अगोदरच. माणसाचेच तर एवढे येले उराय बिप्या वाढू राहिले, ते तर कुत्रे होत ते इकडे तिकडे फिरतात सारे. त्याला का तोंड आहे का मांग्याला भूक लागली म्हणून येतात बिचारे. जाऊ दे आता लय टेन्शन आलं. संध्याकाळी आयुषच्या पप्पाला म्हणतो मस्त गावरान चिकन घेऊन या, मस्त झणझणीत अशी गावरान चिकनची रस्सा भाजी बनवतो आणि मस्त खातो. चला आपला आता कूलर तर झाला, आता पद्धतशीर ठेवला, जेव्हा पैसे येतील तेव्हा दुरुस्त करा लागेल. तर आयुषच्या पप्पानं आणलं होतं चिकन आज भाजी करायसाठी. संध्याकाळचा टाईम झाला होता, 2-3 पाण्यानं मस्त मी चकचक चिकन धुवून घेतलं, जेवढं चिलबट गिलबट असते सर्व काढून घेतलं आणि हे मस्त मी 3 पाण्यानं धुतलं बरं, आणि एक साईड बाजूनं ठेवून दिलं. आमच्या घरी छोटे छोटे मांजरची पिल्लं पण आहेत, ते तर निरा वाटच पाहतात, चिकन आणलं की मच्छी आणली की मटण आणलं की. तर चुलीत टाकायसाठी काळ्या पण आणायच्या होत्या, पावसाळ्याच्या ना कशा काळ्या पण ओल्या ओल्या असतात, त्याच्यानं बारीक चिरीक काळ्या पद्धतशीर काढून आणावं लागतात, जेणेकरून पटकन आपली चूल पेटली पाहिजे त्याच्यासाठी. आणि मांजरा पा किती मस्त आहेत ना, क्यूट आहेत एकदम. आता घेतला मी एक कांदा बारीक चिरून घेतला, कढई गरम करायला ठेवली.
लेकरं लय मस्त खेळत होते संध्याकाळचा टाईम असल्याच्यानं. नंतर तेल टाकलं मी एक माप. तेलाला मस्त गरम होऊ द्यायचं आहे. तेल त्याच्यासाठीच मी गरम करायसाठीच ठेवलं होतं. नंतर अर्धा चम्मच जिरं घेतला. जिरं पण मस्त आपल्याला तडतडू द्यायचं आहे. तडतडल्यानंतरच आपल्याला कांदा टाकायचा आहे, नाही तर मग कसं तेल तपल्याशिवाय कांदा लवकर होत नाही. तर जिरं पण मस्त तडतडलं होतं, लगेच कांदा पण कापलेला जो होता कांदा तो पण एक टाकून घेतला, मस्त परतून घेतला लाल होईपर्यंत. मस्त लाल होऊ द्या लागते ज्यावेळेस आपण कांदा टाकतो ना कापून, मस्त लाल झाला की लगेच आपल्याला त्याच्यातनी हळद मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच हळद घेतली, मीठ टाकलं. आपल्याला आताच मिरची पावडर काही टाकायची काही गरज नाही, आपली साधी फोडणी आहे हे. चिकनले ज्यावेळेस आपण साधी फोडणी देतो तेव्हाच आपली चिकनची भाजी एक नंबर बनते, एकदम झणझणीत बनते. तर जे धुतलेलं चिकन होतं ते आता आपल्याला या कढईत टाकून घ्यायचं आहे आता लगेच, नाही तर मग कांदा जळून जाते. एक वेळ परतून घ्यायचा. परतल्याच्या नंतर मस्त पद्धतशीर परतून घ्यायचं. जे हळद मीठ तेल आहे ना ते असं लागलं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला पद्धतशीरच एक मिनिट तरी असं परतून घ्यायचं आहे आणि चव मस्त लागते त्यानं. नंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एखादं झाकणी घ्यायची, झाकण ठेवून द्यायचं. तोपर्यंत कांदा आहे ना आपल्या एक किंवा दोन कांदे घ्यायचे, छोटे असले तर दोन घ्यायचे, असे फोडून घ्यायचे आणि चुलीत टाकून द्यायचे भाज्यासाठी. भाज्यासाठी म्हणजे चूल पेटेल असली तर मस्त भाजल्या जाते कांदा, नाही तर मग तव्यावर भाजा लागते ना, त्याच्यासाठी चुलीत. मस्त लेकरं पण खेळून राहिले. संध्याकाळचा टाईम झाला, त्याला दुकानातलं काही ना काही काही ना काही, त्याला मांजर दिसले पा, मांजरच्या मागं पोहू राहिले आता. मांजरचा लय सरी किती लेकरायले, रोज बरं झालं घरीच असतात मांजरा, तरी त्याले मांजरायचा लय सरी किती. चूलही पेटत नव्हती, आयुषचे पप्पा मग चूल पेटून देत होते, कारण की माझ्या डोळ्यातही धुपं जात जाय. आणि म्हटलं जा तुम्हीच द्या म्हटलं आता पेटून, त्यासाठी आयुषचे पप्पाच मस्त चूल पेटून देऊ राहिले ते. चूल पेटल्याच्या नंतर मी झाकण काढलं, 2 मिनिट झाले असतील मटण म्हणजे चिकन टाकून. तर झाकण काढल्याच्या नंतर पाहू शकता त्याला पाणी सुटलं होतं, त्यात मी अर्धा ग्लास पाणी टाकलं. चिकनले तसंच पाणी सुटते बरं, ज्यावेळेस आपण फोडणी देतो ना तर चिकनले पण पाणी सुटते. आणि नंतर अर्धा ग्लास पाणी टाकल्यानंतर झाकून ठेवलं मी. तोपर्यंत मसाला वाटून घ्यायचा होता. कांदा, जिरं, अद्रक, लसण, कोथिंबीर हे मस्त मी मसाला वाटून घेतला, असा पेंट करून घ्यायचा होता. तर म्हटलं चला आता मसाला पण वाटून झाला होता, चिकन पण आपलं मस्त शिजत आलं. शिजल्याच्या नंतर झाकण काढून घ्यायचं. किती मिनटं ठेवायचं याच्यावर काही अवलंबून नसते. आपलं चिकन शिजलं किती मिनटात शिजलं हे आपल्याला 2-3 वेळा असं पाहून घ्यायचं. जास्त शिजू नाही द्यायचं चिकन, जास्त जर शिजलं तर ते गलगल होते, मग चांगलं नाही लागत. चिकन एका वाफीतच शिजते एका परी.
कढई आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी मी कढई चुलीवर ठेवली आणि जाळ मस्त एकसारखा लावायचा आहे आपल्याला. त्यासाठी मी 2 माप तेल घेतलं. तुम्ही कमी जास्त पण घेतलं तर चालते, तसं काही नाही एका परी, पण मी 2 माप तेल घेतलं. भाजीला मला किती अंदाज लागते ते मी बरोबर 2च माप घेत असतो, म्हणून 2च माप घेतलं. नंतर आपण जो वाटलेला मसाला होता तो पण घेतला मी. तेलाला मस्त गरम होऊ दिलं. तेल गरम झाल्याच्या नंतर थोडासा वाट पाहिली मी, कारण की तेल गरम झालं त्याच वेळेस आपला मसाला मस्त होते. पाहू शकता तुम्ही किती मस्त मसाला टाकता बरोबर वाफ निघाली, एकदम असा धुपट धुपट झाल्यासारखं दिसत आहे तुम्हाला. मसाला मस्त परतून घेतला चम्मचनं, चम्मचनं असं आपल्याला फिरूनच घ्यायचा आहे. त्याच वेळेस मसाला तो झाला की नाही आपल्याला समजते, कारण की मसाला टाकल्याच्या नंतर मसाल्याला असं तेल सुटते, पाहू शकता तुम्ही. तेल सुटलं म्हणजे समजून जायचं आपला मसाला परतून झाला आणि मस्त चांगला भाजला गेला, शिजला गेला मसाला आपला. त्याच्यात आपल्याला लगेच टाकायचं आहे थोडंसं मीठ. मीठ कमी टाकायचं आहे, कारण की आपण आधी पण मीठ टाकलं होतं. हळदही कमी टाकायची, हळद पण मग टाकलं होतं. आता मिरची पावडर आपल्याला आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. आणि हा गरम मसाला आहे, घरी आम्ही वापरतो तोच. तो मसाला टाकल्याच्या नंतर आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला जळीन म्हणून त्याच्यासाठी आपण जे वाटलेलं मसाल्याचं पाणी होतं ते पण मी टाकून घेतलं त्याच्यातनी. आणि ज्यावेळेस आपण वरून थोडंसं पाणी टाकतो ना, त्याच वेळेस आपला मसाला मस्त एक म्हणजे पाण्यातनी शिजल्या जाते आणि त्याचीच मस्त तर्री येते. त्याच्यासाठीच आपल्याला पाणी टाकाच लागते थोडंसं. पाहू शकता तुम्ही किती मस्त अशी तर्री आल्यासारखे झाले. असे बुलबुले आले की असं समजून जायचं की आपला मसाला मस्त परतला. लगेच आपल्याला चिकन टाकून द्यायचं आहे त्याच्यातनी. चिकन टाकल्याच्या नंतर एक वेळ परतून घ्यायचं, जेवढं पाणी लागते तेवढं पाणी टाकून घ्यायचं. मी गंजातलं पाणी आधी ज्याच्यातनी चिकन होतं ते थोडंसं फिरून घेतलं पाणी त्याच्यातून, कारण की जेवढा काही रस्सा बिस्सा असेल तर त्याच्यातनी उतरून जाते. आणि चिकनले पाणी जेवढं करायचं तेवढं करायचं. आपला एकदम झणझणीत रस्सा तयार होते चिकनचा. चिकनची भाजी पण मस्त तयार झाली. आता संध्याकाळचा टाईम झाला.